नमस्कार मित्रांनो, मी आहे पूजा. माझ्या pooja ची दुनिया या चॅनलवरती तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज पण मी बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ टाकलेला आहे, कारण गणपती मी जातानाच व्हिडिओ टाकला होता, त्याच्यानंतर मी व्हिडिओच नाही अपलोड केला, कारण मुली पण शुभ्राजीचा पण आजारीच होती, मी पण आजारीच होतो, त्याच्यामुळे नाही टाकता आला मला. तर आजपासून नवरात्र सुरू होते, तर मी 9 दिवस पूर्ण 9 दिवसाचे ब्लॉग टाकणार आहे. तर म्हणजे मी देवाची पूजा वगैरे कशी करते, घरी जाणार आहे त्याच्यानंतर, तर ते सगळं म्हणजे की आत्ता लगेच नाही जाणार आहे, की आत्ता ह्या आठवड्यापर्यंत इथेच राहणार आहे, मग नंतर संडेपासून मी घरी जाणार आहे माझ्या, कारण माझी बेस्ट फ्रेंड म्हणजेच माझी बहीण गुड्डी, काकांची मुलगी, ती पण येणार आहे. आम्हाला खूप एन्जॉय करायचं आहे, खूप मज्जा करायची आहे. तर ते मी तुम्हाला सगळे असंच थोड्या थोड्या व्हिडिओमध्ये मी दाखवत राहीन. तर आज पहिलंच आता आंघोळ वगैरे केली आहे, छान साडी वगैरे वेअर केली आहे. तर अजून मी रेडी नाही झाली, अशीच फक्त देवपूजा करायची आहे, त्याच्यासाठी फुलं न्यायला आली आहे, गोकर्णीची फुलं आणि जी गोंड्याची वगैरे फुलं असतात ती आणलेली आहेत. तुम्ही बघू शकता किती झाडावर फुलं उफललेली होती आणि हे मीच एका ठिकाणून त्याच्या शेंगा आणून टाकल्या होत्या. किती छान वाटतंय. आणि त्याच्यानंतर मग देवाला वगैरे वाहिली, छान देवपूजा केली. आणि आजपासून देव काय हलवायचे नसतात 9 दिवस असं मानलं जातं, म्हणून मग सकाळी देव वगैरे स्वच्छ करून व्यवस्थित साफ करून सगळं व्यवस्थित ठेवलं. आणि इकडे शेवयाच्या खिरीचा नैवेद्य दाखवला होता मी. तुळशीला पण असं छान अगरबत्ती फूल वगैरे वाहिलं, दारात रांगोळी काढली होती थोडीशी मी. आणि इकडे ते फुलांचं भांडं पण ठेवलं होतं, फुलं त्याच्यात ठेवली होती, छान वाटत होतं खूप. आणि इकडे बघा जिजाला व्हिडिओमध्ये यायचं नव्हतं. त्याच्यानंतर मग मला रेवदंडाला जायचं होतं, मग तिला असं रेडी केलं होतं, ते मी शूट नाही केलं. त्याच्यानंतर मग दिवसभर असंच होतं आणि संध्याकाळी पण देवपूजा वगैरे केली. आणि त्याच्यानंतर मग संध्याकाळी मी कपडे धुतले होते, तर मग ते कपडे वाळत घालायचे होते, कारण मी 2 दिवस कपडेच धुतले नव्हते, कारण मला बरं नव्हतं वाटत म्हणून. मग संध्याकाळीच म्हणजे मी धुवून ठेवले होते आणि मग थोड्या वेळाने वाळत घातले, कारण मला खूप बसण्याचा त्रास होतो कमरेमुळे, त्याच्यामुळे. आणि जिजाचं तिथे चाललं होतं मध्ये मध्ये की तिला वाटत होतं की मी तिथून दिसते म्हणून, ती बाजूलाच उभी होती. आणि काय असतं की घरात भरपूर कामं असतात, म्हणजे महेश हेल्प करतो, पण ज्या काही गोष्टी आहेत त्या मलाच कराव्या लागतात, कारण मला मग त्या दुसऱ्याने कोणी केलेल्या आवडत नाहीत, म्हणून मग मलाच करावं लागतं.
आणि मला जायला नाही भेटलं म्हणून माझा थोडासा मूड ऑफ होता, कारण मग मुलींना असं पावसात घेऊन पण नाही जावं असं वाटत, कारण मग आत्ताच नुकत्याच आजारी पडल्या होत्या आणि मग ते परत नाही, कारण औषधं जास्त पण घेणं बरं नसतं लहानपणापासूनच. म्हणून म्हटलं राहू दे, जेव्हा योग येईल तेव्हा जाऊया म्हणून म्हटलं उद्या जाऊया. असं काही नाही आहे की आजच गेलं पाहिजे, देवाला कळतं की बाबा नाही काहीतरी आहेच असं. आणि इकडे बघा जिजाचं कसं चाललं आहे, इस्त्री वगैरे करायचं काम चालू होतं तिचं, बघा तुम्ही. आणि तिच्या बेबीला ती इस्त्री फिरवत होती आणि मी गेल्यानंतर ती मग तिने खाली ठेवली, तिचा काहीतरी प्लॅन होता. तर आजचा दिवस काय एवढा खास नव्हता. आज मला देवांजवळ पण नाही जाता आलं, कारण शुभ्रा आली 1:30ला शाळेतून आणि आल्यानंतर मग आम्ही ठरवलेलं की 3:30-4ला वगैरे जायचं, पण त्याच्यानंतर मग पाऊस लागला होता, मग आज राहायचा जायचा बेत राहिला, मग काही ऑप्शन नाही आहे, शेवटी आपल्या हातात नाही आहे की पाऊस कधी येईल नाही येईल ते. आता आम्ही उद्या बेत केला आहे, बघूया उद्या कसं काय होतं आहे ते. उद्या लवकरच जायचं बेत केलं आहे की शुभ्रा शाळेतून आल्यानंतर लगेच जायचं म्हणून. तर बघूया. आता सगळं जेवणाची वगैरे तयारी झाली आहे. आज जेवायला मी काय एवढं खास केलं नव्हतं, डालच केली होती, कारण आज देव म्हणजे बसले तर म्हणजे काय एवढं, आणि भाज्या वगैरे करून खूप कंटाळा आला आता भाज्या वगैरे खाण्याचा. 9 दिवस मला आता भाज्याच खायच्या आहेत, महेशचा काय उपास नाही आहे, माझाच उपास असतो. तर आता डाळ आता गरम केली आहे, भात वगैरे केला आहे आणि पापड लोणचं एवढंच. तर आज काल मी कपडे पण नव्हते धुतले, कारण थोडीशी माझी कंबर पण दुखत होती, त्याच्यामुळे आज सगळे कपडे वगैरे धुतले, मग असे ते वाळत घातले. तर भांडी वगैरे घासून मस्तपैकी आराम करणार. तर असा होता आजचा माझा दिवस. तर ठीक आहे, तुमच्या सगळ्यांची काळजी घ्या आणि असंच माझ्या व्हिडिओला प्रेम द्या, कारण त्याची खूप मला गरज आहे. तर माझ्या या pooja ची दुनिया या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. तर ठीक आहे, ने भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.